हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो गाईज, आज मी तुमच्यासाठी पुन्हा अक्षय तृतीया स्पेशल अशा सांजऱ्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. अक्षय तृतीया म्हटलं की सगळ्यांच्याच आधी आठवतं ते म्हणजे आमरसाचं जेवण. अक्षय तृतीयेला सगळ्यांच्याच घरात पुरणाचा गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो. या व्यतिरिक्त या दिवसासाठी गुळाच्या सांजोऱ्या सुद्धा बनविल्या जात असतात. या करंजाप्रमाणेच दिसणाऱ्या सांजऱ्या तुम्ही नंतर आठवडाभर देखील खाऊ शकता. सांजरींचं स्टफिंग हे गूळ वापरल्यामुळे थोडं सॉफ्ट असतं, त्यामुळे यांची बनवण्याची ही खास पद्धत असते. या पद्धतीने करंजी तोंडात टाकताच पाणी होत असतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी या ठिकाणी एक वाटी म्हणजे एक बाउल रवा घेतला आहे. कढईत रवा भाजून घेऊ. रवा भाजताना हा मध्यम गोल्डन होऊ देऊया, जास्त लाल होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. रवा भाजताना यात तुम्ही 1 टेबलस्पून तेल किंवा तूप देखील टाकू शकता. या ठिकाणी मी तेलाचा वापर केला आहे. रवा भाजताना साईडला मी ज्या वाटीने और बाउलने रवा घेतला होता त्याचेच प्रमाण घेऊन मी पाऊण वाटी गूळ आणि सेम प्रमाणात पाणी देखील घेतले आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा की ज्या वाटीने और कपाचा वापर तुम्ही रवा मोजण्यासाठी केला आहे त्याच कपाचा किंवा वाटीचा वापर तुम्हाला हा गूळ मोजण्यासाठी आणि पाणी मोजण्यासाठी घ्यायचा आहे, त्यामुळे आपले प्रमाण चुकणार नाही. या ठिकाणी मी एक बाउल रवा घेतला असल्यामुळे त्यालाच मी पाऊण बाउल हे गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे आणि पाऊण बाउल हे पाण्याचं प्रमाण घेतलेले आहे. तसेच या ठिकाणी आता आपण हे गूळ हा पूर्णपणे पाण्यात विरघळून घेऊया. एका साईडला माझा रवा भाजण्याचं काम चाललं आहे आणि एका साईडला मी पाक देखील बनवायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी मी रवा छान गोल्डन रंग येईपर्यंत छान भाजून घेतला होता. आता मी गॅस बंद करून हा रवा गार करण्यास ठेवत आहे. नंतर या ठिकाणी गूळ हा पूर्णपणे पाण्यात विरघळलेला आहे. आता हे गुळाचे पाणी मी गाळून घेणार आहे, जेणेकरून गुळातील कचरा निघून जाईल व पाक हा स्वच्छ राहील. जरा गुळाच्या पाण्याला आपण 5 ते 6 मिनिटे चांगली उकळी येऊ द्या, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला हा पक्का पाक तयार करायचा नाही आहे, फक्त त्यात थोडा चिकटपणा आपल्याला या ठिकाणी येऊ द्यायचा आहे. यासाठी मी बघा अशा प्रकारे आपण तो बोटाने चेक करून घ्यायचा.
अशा प्रकारे आपण नॉर्मल बोटाला चिकटपणा वाटायला लागला की आपण पाकाचा हा गॅस बंद करायचा आहे. दुसरीकडे आपण रवा देखील छान गोल्डन कलरचा भाजून त्याला गार करण्यास ठेवलेले आहे. थोडा वेळ रवा आणि पाक हा गार झाल्यावर गुळाचा पाक हा रव्यात अशा पद्धतीने टाकायचा व सर्व मिश्रण हे एकजीव करून छान रात्रभर थंड हवेच्या ठिकाणी याला मुरण्यास ठेवून द्यायचे आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून आपण याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवून घेऊया, जेणेकरून रवा हा रात्रभर फुलून जाईल आणि पाक देखील याच्यामध्ये पूर्णपणे एकजीव होऊन जाईल. आता मी या ठिकाणी 1 कप गव्हाची पिठी घेतली आहे. या जागी तुम्ही मैद्याचा देखील वापर करू शकता. त्यात मी आता थोडे चवीपुरते मीठ आणि थोडं दूध घेऊन घट्ट पीठ भिजवून घेणार आहे. त्यात आता थोडे तुपाचे मोहन देखील घालणार आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर थोडा वेळ त्याला तसेच राहू द्यायचे आहे. गव्हाच्या पिठीमध्ये छान तूप, दूध आणि थोडं पाण्याचा वापर करून छान घट्टसर गोळा बनवून त्याला मी आता 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी झाकून साईडला ठेवून दिलेले आहे. आता आपण काल बनविलेले सारण म्हणजेच सांजा बघूया. त्यात आता बारीक किसलेले खोबरे, खसखस मी अगदी मंद आचेवर काही सेकंदांसाठी भाजून घेतलेले होते. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की किती सुंदर आणि असा खुसखुशीत असा आपला सांजा या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी लगदा म्हणा किंवा गोळा देखील याचा तयार झालेला नाही, म्हणजे आपलं पाकाचं जे प्रमाण होतं ते एकदम परफेक्ट झालेलं होतं. या ठिकाणी मी किसलेले खोबरे, खसखस मंद आचेवर भाजून घेतलेले होते, ते मी आता यात टाकत आहे आणि यात थोडी वेलची पूड घालून घेते आहे. या ठिकाणी तुम्ही काजू बदामचे देखील काप या ठिकाणी टाकू शकता. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती छान सुरेख असा रंग आपल्या सांज्याला आलेला आहे. करंजीपेक्षा जास्त मऊ, गोड आणि खुसखुशीत ह्या सांजऱ्या खाण्याची मजा ही वेगळीच असते. विशेष म्हणजे सांजरीच्या आतलं मिश्रण हे करंजीच्या मिश्रणासारखं कडक नसतं. सांजरीच्या स्टफिंगमध्ये गोड वापरल्यामुळे यात मऊपणा येत असतो. यानंतर आता आपण भिजवलेल्या पिठाचे छान छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया आणि त्यांच्या पारी देखील लाटून घेऊया. या ठिकाणी पारी लाटत असताना ती मीडियम जाडीवर तिला ठेवायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा या ठिकाणी सांज्याचं स्टफिंग आत फिल करत असतो त्यावेळेस ती सांजरी फुटता कामा नये. अगदी बारीक असे पातळसर किंवा अगदी जाड अशी आपल्याला पारी ही लाटायची नाही आहे, त्याच्यामुळे तिची जी थिकनेस आहे ती मीडियम असावी.
sanjori लाटताना आपल्याला 2 पाऱ्या लागतात. पाऱ्या लाटताना आपल्याला पीठ देखील अगदी जास्त लावायचं नाही. आता मी या ठिकाणी 8 ते 10 पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी खानदेशमधून किंवा कुठून बघत असणार तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला नक्की विसरू नका. चला तर मग या ठिकाणी माझे 8 ते 10 पाऱ्या लाटून झाल्यानंतर मी आता एका पारीमध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं पारीवर सारण टाकून घेते आहे. त्याला व्यवस्थित पसरून घेऊया. कडेला सारण जाऊ द्यायचं नाही आहे आणि मी या ठिकाणी कडेला दूध लावून घेते आहे. दुधाच्या जागी तुम्ही पाणी देखील वापरू शकता. सारण कडेला येऊ द्यायचं नाही. कडेला सारण आलं की आपली sanjori फुटून त्यातलं सारण बाहेर येऊ शकतं आणि त्यामुळे आपलं तेल देखील खराब होऊ शकतं. आता अशा प्रकारे वरच्या भागाला देखील मी एक पारीने कव्हर करून घेतलेलं आहे आणि बोटाच्या सहाय्याने छान असं ते चिपकवून घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी माझ्याकडे असा कटर आहे. या ठिकाणी तुम्ही पिझ्झा कटरचा देखील वापर करू शकतात आणि याच्या सहाय्याने मी एक्स्ट्राचा भाग या ठिकाणी कट करून घेते आहे. तुम्ही या जागी पिझ्झा कटर किंवा काठ असलेली छोटी प्लेट, वाटी किंवा ग्लासचा देखील या ठिकाणी काठ असलेल्या कुठल्याही वस्तूचा या ठिकाणी तुम्ही ॲज अ कटर म्हणून तुम्ही यूज करू शकता. आता मी अशा प्रकारे 8 ते 10 सांजोऱ्या तयार करून घेणार आहे. सारण भरताना फक्त ते बाहेर येणार नाही याची मात्र तेवढी काळजी घ्यायची आहे. आता आपण वरून दुसरी पारी ठेवायची आहे आणि माझ्या मस्त अशा एकसारख्या सांजऱ्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने sanjori तयार करायची आहे. आता sanjori आपल्याला लगेचच तळायची नाही आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर अशा पद्धतीने त्यांना झाकून ठेवायच्या आहे. अशा पद्धतीने सर्व सांजऱ्या लाटून झाकून मग नंतर त्या आपल्याला तळायला घ्यायच्या आहेत. पाते हे एकसारखे लाटायचे, त्यामुळे सारण भरताना तुम्ही तुमच्या आवडीने सारण देखील कमी किंवा अधिक त्यात तुम्ही वापरू शकतात. या ठिकाणी एक तुम्हाला टीप सांगावीशी वाटते की जेव्हा तुम्ही जर सांजरीमधलं सारण जास्त बनविलं असणार तर तुम्ही ते 8 ते 10 दिवस टिकतील एवढ्या तुम्ही सांजऱ्या आत्ता बनवून घ्यायच्या आणि उरलेलं सारण हे फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा नंतर तुम्हाला जेव्हा हवे तेव्हा तुम्ही त्या बनवू शकता, जेणेकरून ते अधिक वेळपर्यंत टिकतात. या ठिकाणी मी मुलांच्या आवडीचे अर्ध गोल, पूर्ण गोल अशा सर्व सांजऱ्या लाटून घेतल्या. या ठिकाणी त्यांना लाटून झाकून ठेवायच्या. झाकण्यामागचं एकच त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जर आपण सांजऱ्या अशा ओपन ठेवल्या तर हवेने त्यांचे पातं हे कडक होतात आणि कडक झाल्यामुळे त्यांना कट येतात किंवा असे तळले जातात. त्यामुळे काय होते की ज्यावेळेस आपण sanjori तळायला घेतो त्यावेळेस ती तेलामध्ये फुटते, म्हणून झाकून ठेवलं की ते पाते देखील त्यांचे तसेच नरम राहतात. या ठिकाणी छान तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत देखील तेल गरम नसावं आणि अगदी थंडही नसावं. जर तेल गार असलं तर sanjori ही तेलकट होत असते, त्यामुळे छान तेल तापल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की माझी प्रत्येक sanjori ही कशी अशी टम्म फुगलेली आहे. तर अशा प्रकारे मी बदामी रंग येऊस तोपर्यंत तुम्ही तळू शकतात, पण आमच्या घरी लालसर अशी sanjori आवडते म्हणून मी त्यांना थोड्या लाल तळून घेतलेल्या आहेत. सो गाईज, तेल तापल्यानंतर मी अर्ध गोल पूर्ण गोल अशी एक एक sanjori व्यवस्थित गुलाबी लालसर होईपर्यंत तळून घेतली. तर या ठिकाणी तयार आहेत आपल्या स्वादिष्ट सांजऱ्या. यांना थोडा वेळ थंड होऊन नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. ह्या चवीला खूप छान लागतात. सो गाईज, आजची तुम्हाला ही खानदेशी सांजऱ्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तसंच खानदेशमधून कुठल्या कुठल्या भागातून तुम्ही ही रेसिपी पाहत असणार तर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच या व्यतिरिक्त खानदेशमधल्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलला आहे, त्यामुळे चॅनलला जाऊन नक्की भेट द्या आणि व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र सर्वांना बाय.